मी आलेलो आहे शेगाव गजानन महाराज यांच्या मंदिरासाठी. त्याचबरोबर आलेले आहेत रुद्र तोडकर, प्रियंका तोडकर. तर आपण आता रांगेमध्ये उभे आहे देवाचं दर्शन घेण्यासाठी प्रकारे चालू आहे. तर गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी, श्रींच्या दर्शनासाठी आपण लाईनमध्ये उभे आहे. इथून एक तास मला दर्शनासाठी लागणार आहे. श्री गजानन महाराज शेगाव या ठिकाणी आलेलो आहे मी.
लवकर लवकर चाल.
झालेलं आहे. मी माझा मुलगा दर्शन घ्यायला. हाय कर, हाय कर. दर्शन करून आलेलो आहे आम्ही. केल्याच्या नंतर हा मंदिरचा बाहेरच्या बाजून व्ह्यू बघू कशा प्रकारे आहे. श्री गजानन महाराज शेगाव ह्या ठिकाणी आलेलो आहे. एक तास लाईनमध्ये थांबून मी दर्शन घेतलेलं आहे.